नमस्कार, मी विशाल पाटील, बिग न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात सविस्तर घडामोडी. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना खेडमधून निवडणुकीचं आव्हान काय दिलं आणि इकडे जितेंद्र आव्हाड आणि भास्करराव जाधवांमध्ये त्यांना प्रति आव्हान देण्यासाठी जणू स्पर्धाच लागलेली आहे. या दोन्ही नेत्यांनी उद्धव ठाकरेंवरती अगदी पातळी सोडून बोचरी टीका केलेली आहे. बघूयात सेना राष्ट्रवादीतली लोकसभेआधीची खडाजंगी.
ठाकरेंच्या फक्त तोंडात बळ, बाकी सगळं सीताफळ.
सुरू झालाय कलगीतुरा. शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस. आव्हानांची वाजते तुतारी, दाखवलं जातंय बळ, ठोकले जातायत शड्डू. रविवारी उद्धव ठाकरे राजगुरुनगरमध्ये होते. सभा दणक्यात झाली. इथे शिवसेनेची ताकद आहे. शिरूर लोकसभेचे खासदार आहेत शिवाजीराव आढळराव पाटील. मैदानात लाखो शिवसैनिकांना पाहून उद्धव ठाकरेंना बळ येणार नाही असं कसं होईल? मग त्यांनी थेट शरद पवारांनाच आव्हान देऊन टाकलं.
आणि मग चर्चा आता सुरू झाली की राष्ट्रवादीकडनं उमेदवार कोण उभा राहणार, कोणी राहू द्या. माझं तर मत आहे की खुद्द शरद पवारांनी तिकडे उभं राहावं. कोणी उभा राहिला तरी डिपॉझिट जप्त करून हा आपला भगवा त्याच्या छाताडावरती फडकवल्याशिवाय राहणार.
उद्धव ठाकरे यांची ही खेळी आहे, कारण शिरूरमध्ये शिवसेनेनं चांगला जम बसवलाय. त्यांनी दगड फेकून पाहिलाय, तो थेट राष्ट्रवादीच्या वर्मावर लागलाय. उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्यानं घायाळ झालेल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना रात्री झोप तरी कशी येईल? ते दिवस उगवण्याची वाटच पाहत होते. राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांनी थेट उद्धव ठाकरेंनाच आव्हान दिलं. जितेंद्र आव्हाड तर शरद पवार साहेबांसाठी काहीही करायला तयार. त्यांनी उद्धव ठाकरेंना स्वतःच्याच मुंब्र्यातून निवडणूक लढवण्याचं जाहीर आव्हान देऊन टाकलं.
उद्धव ठाकरेंना आमचंच आव्हान आहे, तेव्हा जर तुमचा लोकशाहीवर विश्वास असेल तर याच्या पुढे एखादी निवडणूक लढवा आणि हिंमत असेल तर ती माझ्या विरुद्ध लढवा.
आव्हाडांनी बाजी मारली म्हटल्यानंतर मग मागे राहतील ते भास्करराव जाधव कसले? उद्धव ठाकरेंवर टीका करताना भास्करराव जाधव थेट सीताफळावरच घसरले.
उद्धव ठाकरेंच्या आव्हानाची जर एका वाक्यामध्ये तुम्हाला ओळख करून द्यायची, तुम्ही संभावना म्हणणार, मी म्हणणार नाही, ओळख करून द्यायची, तर उद्धव ठाकरेंच्या फक्त तोंडात बळ, बाकी सगळं सीताफळ.
शिवसेना फॉर्मात आहे. मोदींची ताकद त्यांना मिळाली आहे. रामदास आठवले, राजू शेट्टी जोडीला. भ्रष्टाचार, महागाई यांना लोकांमध्ये सत्ताधारी पक्षाविरोधात नाराजी आहे. आपचा प्रभाव कमी करण्यासाठी शिवसेनेकडे एकच अस्त्र आहे, ते विरोधकांना खिजवायचं.
राष्ट्रवादी कमजोर झाली की त्याचा फायदा महायुतीलाच होणार आहे. पवारांच्या विरोधात लवासा प्रकरण, सिंचन असे मुद्दे विरोधकांच्या हातात आहेतच. पृथ्वीराज चव्हाण यांच्याविषयी बोलायला फारसं काही नाही. चव्हाण काहीच करत नाही, त्यामुळे भ्रष्टाचाराचे आरोप करता येत नाही. असो, इकडे राष्ट्रवादीत आव्हाड आणि जाधव यांच्यात स्पर्धा दिसते. कोण साहेबांच्या जवळ आहे याची, कारण जाधवांच्या विरोधात पक्षातलेच लोक लागले. खरं तर उद्धव ठाकरेंना पवारांनी उत्तर दिलंच असतं, पण राष्ट्रवादीच्या नेत्यांना दम कुठे आहे? काहीही असो, आरोपांच्या या आव्हानात लोकांच्या विकासाचा मुद्दा मात्र कुठेच दिसत नाही. म्हणूनच इथे लढा आणि तिथे लढा असं चाललंय. आणि सीझन नसतानाही सीताफळाची जाहिरात होते. लोकांना हे कळत नाही असं नाही. वेळ आली की कुणात किती बळ आहे ते कळेलच. मतदार ते दाखवून देतीलच. Vilas Athawale, T V nine, Maharashtra.
दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या संपत्तीच्या वाटपावरून वाद पेटलेला आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूपत्रालाच त्यांचे पुत्र जयदेव ठाकरे यांनी आव्हान दिलेलं आहे. मृत्यूपत्रामध्ये जयदेव ठाकरेंना कवडीही देण्यात आलेली नाहीये.